सोमवारची कहाणी. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. परंतु हे घडेल कसं, अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. दवंडी पेटली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणालाही काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे कोणी घरात दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध आणि फुलं घेतली, 4 तांदळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय देवा महादेवा, नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात अर्पण केलं आहे, तरी तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानेही तो भरणार नाही, पण मी आपली मनोभावे भक्तीने अर्पण करत आहे. असं म्हणून तिनं राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा करून मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी गेल्यानंतर गाभारा भरून गेला. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु त्याला काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः आला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं म्हातारीचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळतळले. मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरला नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं, घरोघर सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल.
राजाला ते पटलं. त्याने म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. राजाने म्हातारीला इनाम दिलं. लेकी सुना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.